सतर्क प्रेक्षक हो, आज वेगळा विषय घेऊन आपण इथं आलेलो आहोत. आपण सध्या आहोत कराड तालुक्यातील उंब्रज येथील अरण्य मंगल कार्यालय येथे. राष्ट्रीय सेवा संघाच्या वतीने इथं विजयादशमी व दसरा या निमित्त पथचलन आयोजित केलेलं आहे. आपण पाहताय सुसज्ज अशी तयारी इथं दिसतीये. अगदी गेली कित्येक वर्ष हे पथचलन संचलन सुरू आहे. ही परंपरा अशीच अविरतपणे चालू आहे आणि त्यासोबतच आपण पाहताय की इथं 100 वर्ष पूर्ण होताना दिसत आहेत. ही म्हणजे महत्वाची बाब इथं नमूद करावं वाटते.
ध्वजप्रणाम 1 2 3. वाहिनीच्या संख्या, वाहिनी क्रमांक 1
34,
ध्वजदल 5, वाहिनी क्रमांक 2
31.
आपण इथं पाहताय अगदी निराळे जे आहे हे पथचलन सुरू झालेलं आहे. एका मागून एक अशी वाहिनी इथं आपण जाताना पाहतोय. वेगवेगळ्या वाहिन्यांचं इथं प्रत्येक वाहिनी एकामागून एक आपण दिसते. नियोजित वेळेप्रमाणे, नियोजित नियोजनाप्रमाणे आता हे संचलन संपूर्ण बाजारपेठेतून, उंब्रज बाजारपेठेतून इथून दिसत आहे आणि त्यानंतर इथं शिवतीर्थ इथं येऊन नुकतंच इथं पुष्पार्पण केलेलं आहे. आपण पाहताय छत्रपती श्रीमंत शिवाजी महाराज यांना इथं पुष्पहार अर्पण केलेला आहे. वंदन करून आता हे संचलन पुढे जात आहे. आपण पाहताय यासोबतच आपण पाहताय इथं आपण पाहू शकता सतर्क प्रेक्षक हो, आपण इथं पाहताय संचलन संपूर्ण असा हा दैदिप्यमान डोळा अगदी यापूर्वी कधीच न पाहिलेला असा हा सोहळा आपण पाहताय. घर बसल्या आपण पाहू शकता. सतर्क टीम इथं सतर्कपणे काम करते. यासोबतच इथं आपण पाहताय की अगदी पोलीस बांधव सुद्धा, उंब्रजची संपूर्ण पोलीस बांधव सुद्धा इथं प्रकर्षाने उपलब्ध आहे. सुरक्षिततेचं इथं रक्षण केलं जाते. सुरक्षित नियोजनपूर्वक शिस्तबद्ध होत इथं संपूर्णपणे.
विजयादशमी उत्सव हा धर्म, सत्य, शौर्य हा विजयाचा दिवस आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काय आहे सर प्लीज?
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही या देशातल्या सगळ्या हिंदूंची संघटना आहे. या देशातले हिंदू कोण? तर जे या मातृभूमीला स्वतःची आई मानतात, जे या देशाचा इतिहास माझा इतिहास आहे असं मानतात, जे या देशाचे पूर्वज हे माझे पूर्वज होते असं मानतात आणि या देशातल्या ज्या काही सुखदुःखाशी निगडीत विषय आहे ते सगळे माझे विषय असे मानतात, ते सर्व हिंदू आहेत.
प्रेक्षक हो की 1947 साली आपला भारत देश स्वतंत्र झाला इंग्रजांच्या पासून, पण आता सर 2047 ला सुद्धा आपला एक संकल्प आहे संघाचा. सर काय सांगाल याविषयी परत एकदा प्लीज?
आपल्या समाजामध्ये भरपूर समस्या होत्या म्हणून आपल्यावरती 1000-1200 वर्ष परकीय आक्रमण झाली. त्या सर्व समस्यांचं निराकरण करून, त्या समस्या समाजातल्या एकेका घटकाला समजून सांगून सर्व समाजाला बरोबर घेऊन त्या समस्यांचं निराकरण करणं आणि असा संघटित समाज जर चांगला निर्माण झाला तर आता जगापुढे एक जे मोठं चिन्ह, प्रश्नचिन्ह निर्माण झाले की आता जग हे लोपते की काय, एकापेक्षा एक एक संहारक शस्त्र अनेक देश बाळगून आहेत, अनेक देश एकमेकाला खाली बघण्याची एक मोठी स्पर्धा लागलेली आहे. अशा वेळी वसुधैव कुटुंबकम म्हणजे ही संपूर्ण पृथ्वी हेच आपलं एक कुटुंब आहे असं सांगणारा आपला हिंदू धर्म, असं सांगणारा भारत देश 2047 पर्यंत सर्व दृष्टीने विकसित, पर्यावरणपूर्वक, शोषणमुक्त आणि समरसतायुक्त व्हावा असा आपला संकल्प आहे.
सर सॉरी टू से, थोडासा निगेटिव्ह बोलतीये, पण कधी कधी हिंदुत्वाचं एक वेगळी व्याख्या निर्माण केली जाते. राजकीय दृष्ट्या हिंदुत्वाचा काहीतरी गैरवापर केला जातो. सर याविषयी आपलं काय मत आहे? सॉरी टू से.
समाजानं निरक्षीर विवेक बाळगला पाहिजे. अनेक उत्साही माणसं तात्कालिक फायद्यासाठी जर काही बोलत असतील तर चिरकालाचा फायदा समाजाच्या दृष्टीनं कोणता आहे? समाजानं शत्रुमित्र बोध समजला पाहिजे. आपले शत्रू कोण? तर या संपूर्ण जगामध्ये जे संहारक विचार आहेत हे आपले शत्रू आहेत, मग ते कोणाचेही असोत. मानवता मूल्य कशामध्ये आहे हे समाजानं अभ्यासलं पाहिजे. हिंदुत्व म्हणजे दुसरं काही नाही तर मानवतेचं मोठं स्वरूप आहे. हे जर आपण एकदा मान्य केलं तर मला असं वाटतंय हिंदुत्व हा असा एकमेव धागा शिल्लक राहतो की ज्याद्वारे आपण संपूर्ण जगाला एक करू शकतो.
धन्यवाद. आणि खरंच आत्ताच सांगितलं सरांनी की मानसिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या हिंदूंनी खरंच सक्षम झालं पाहिजे. आपण एक प्रमुख पाहुणे होता कांबळे सर, काय सांगाल याविषयी?
आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला विजयादशमी उत्सव साजरा केला त्यांनी. या उत्सवाला 100 वर्ष शताब्दी वर्ष म्हणून संबोधले गेले आहे. या शताब्दी वर्षात त्यांनी पंचपरिवर्तन म्हणून एक परिवर्तन करण्याचे सुचवले आहे. त्या पंचपरिवर्तन मध्ये कुटुंब प्रबोधन, सामाजिक समरसता, पर्यावरण रक्षण आदी विविध मुद्दे होते. त्या विविध मुद्द्यांना अनुसरून थोडंसं मार्गदर्शन करण्याचा जो थोडासा छानसा प्रयत्न झाला.
आणि आजच्या या संपूर्ण महत्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदम सह कॅमेरामन विशाल भिशेसह सातारा जिल्हा विभाग प्रतिनिधी दत्ता वायदंडेसह मी संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, उंब्रज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षता.